नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात विविध रंगी मराठी. मित्रांनो, आज हरियाणा राज्याचा विधानसभेचा निकाल लागला. सकाळच्या सत्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे फक्त 14 जागेवरती उमेदवार पुढे होते आणि काँग्रेस 64 जागेवरती पुढे होती. परंतु गमतीचा विषय असा झाला की काँग्रेसच्या जागा ज्या झपाट्यानं कमी होत गेल्या आणि भारतीय जनता पक्ष हा पुढे होत गेला. 50च्या वर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे आहेत ते निवडून आले. आता दरवेळीप्रमाणे काँग्रेसचे लोक हे EVMवर आरोप घेत आहेत. EVMवर आरोप म्हणजे भारतीय जनता पक्षावर आरोप होय. आता इकडं संजय राऊत मोठ्या थाटात मीडियाला बाईट देण्यासाठी पुढे सरसावले, परंतु काही क्षणातच जे आहे ते चित्र पालटलं. आता संजय राऊत यांची मोठी पंचायत झाली मित्रांनो, नाहीतर त्यांच्या स्टाईलमध्ये ते बोलले असते, महाराष्ट्रात लोकशाही आहे, मोदी शहांची दडपशाही महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही, हे सरकार भ्रष्ट आहे, मोदी सरकार काही दिवसांचे पाहुणे आहेत.